वंचित बहुजन आघाडीची सत्ता असलेल्या अकोला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष वारकऱ्यांसाठी, दिंड्यांसाठी, कावड यात्रेला जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत आरोग्य शिबिरं आणि वैद्यकीय तपासणी शिबिरं लावण्यात येतात. ही योजना गेली अनेक वर्ष अकोल्यामध्ये राबवण्यात येत आहे. याच योजनेचं विस्तारित स्वरूप आता महाराष्ट्र शासनाने उचललेलं आहे आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी त्याची घोषणा केलेली आहे. वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरं ते आता करणार आहेत. आम्ही अकोल्याच्या जिल्हा परिषदेची योजना त्यांनी राज्यभर लागू केली त्याबद्दल शासनाचं अभिनंदन करतो. मात्र एका गोष्टीचा खेद वाटतो की हे करत असताना शासनाने जर अकोला जिल्हा परिषदेची ही योजना असल्याचं जर का सांगितलं असतं, त्याचं क्रेडिट अकोला जिल्हा परिषदेला दिलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. अनेक योजना या अकोला जिल्हा परिषदेनं सुरू केल्या आणि नंतर शासनाने त्या उचललेल्या आहेत. एक महत्वाची योजना जिची मी आठवण करून देऊ इच्छितो ती म्हणजे बांधावर खत ही योजना सगळ्यात आधी अकोला जिल्हा परिषदेने राबवली आणि नंतर ती महाराष्ट्र शासनाने उचललेली आहे. स्थानिक स्वराज संस्थांच्या अशा योजना राज्यभरासाठी लागू करताना ज्या स्थानिक स्वराज संस्थेनं, ज्या जिल्ह्याने तिची सुरुवात केलेली आहे तिला जर शासनानं क्रेडिट दिलं तर अशा पद्धतीच्या योजना राबवण्यासाठी त्या स्थानिक स्वराज संस्थांना अधिक बळ मिळेल, उत्साह मिळेल, याचा विचार शासनाने करावा. इतकंच. धन्यवाद.